शीट हे बघा, अरे क्लायमेट बघा काय झालंय ते बघा. शीट शीट, भयानक भयानक तर वातावरण. अरे पुढे काय दिसत नाहीये. हे बघा काय झालंय, वादळ झालंय. मी पुढे गेलो आणि ही रातांबी इथे पडली, नाही तर कॅप्चर झाले असतं. या वादळामध्ये रातांबी पडली. नमस्कार मंडळी, आज 16 तारीख आहे, 16 मे आहे. वातावरण एकदम भयानक झालेलं आहे, तुफान असं वादळ आल्यासारखं वाटतंय. हे बघा इथे ढग बघा, बेकार बेकार. आणि हे बघा हलतंय पूर्ण, झाडं हलतायत. आणि एवढा पाऊस आहे ना, म्हणजे आता तर पाऊस तर नाही आहे, पण असं पावसाच्या वेळी एवढी झाडं आहेत ना, तेवढे कधी हलले नाही. पण असं वाटतं की वादळ येणार, लवकर करा, होय वादळ येत आहे, होय वादळ येत आहे. आपल्या बागेचं काम चालू आहे तिकडे, तिकडेच चाललो होतो तर बघतो काय वातावरण एक 15 मिनिटामध्ये हे बदललेलं आहे. वारा बघा काय सुटलाय आणि अंधार, पूर्ण वातावरण अंधार झालंय बघा. 4 वाजलेत, बरोबर 4 वाजले. ह्या टायमाला ऊन होतं मगाशी आणि हे कायापलट झालंय. बिचारे शेतकरी मंडळी आहेत ना, त्यांची पूर्ण वाट लागणार, कारण की ज्यांच्याकडे जी गुरं आहेत आणि गवत आहे, हे बघा हे गवत ओलं झालं तर मग प्रॉब्लेम होतो. ते बघा ते गवत उचलतं, ते बघा तो वाड्यात ठेवते आहे, वाड्यात. अरे देवा, हे काय बेकार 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 बेकार, हे वादळी वारा. शीट हे बघा, अरे क्लायमेट बघा काय झालंय ते बघा. शीट शीट, भयानक भयानक तर वातावरण. अरे पुढे काय दिसत नाहीये. हे बघा काय झालंय, वादळ झालंय. जे मंडळी काम करतायत ना वरती, त्यांना पुढे काय दिसणारच नाही, कारण की माती आहे, एकदम माती आलेली आहे. ते बघा वरती पत्रा लावतायत, ते बघा हे काय चाललंय हे. हे बघा माती बघा केवढी उडते. या 4 वर्षामध्ये मी पहिल्यांदा असं बघा तोत्ते आला तर तेव्हा तर बघितलं होतं, पण ह्याच्या हा तर भयानक वाटतोय, त्याच्यापेक्षा भयानक वाटतोय हा. अरे देवा. आणि याच्यामध्ये काय होतं, वायर टच झाली ना तर मग शॉर्ट सर्किट किंवा लाईट जाते, हा मोठा इश्यू होतो. काय खरं नाही वहिनी,
काय खरं नाही.
पहिल्यांदा एवढं ना,
पहिल्यांदा
पहिल्यांदाच एवढं वारा विरा सुटलाय.
मुंबईत.
अरे देवा, हे वातावरण 10 मिनिटात बदललं आहे, 10-15 मिनिटामध्ये. हे बघा कसं ढगाळ वातावरण झालंय, बेकार परिस्थिती.
बिचारे ते वरती चढले आहेत ना, होय, त्यांना उठू पण शकत नाही खेळ मारल्याशिवाय. हुक लावतील तेव्हा ते होईल, नाही पत्रा उडून जाईल, पत्रा उडून जाईल, बाकी काय नाही. होय, ते पत्रा लावतात बिचारे.
तीन पत्र इकडे चढवला नाही.
अरे रे रे, वातावरण बघा ना पूर्ण बदललंय.
वर चढवला ना.
वारा भरपूर आहे. पाऊस पडतो ना तेव्हा पण एवढा वारा नसतो, तो त्याच्या वेळी एवढा होता, पण याच्या मला असं वाटतं की त्यापेक्षा आताचं क्लायमेट बदलत चाललंय. माझे आंबे पडले असणार, जे होते ना बागेत ते सगळे पडले असणार बहुतेक, जे नॉर्मल पिवळे पिवळे झाले होते ते. हे वातावरण बघा कसं वाटतंय, बेकार हा, बेकार परिस्थिती. पहिली काय खरं दिसत नाही आहे. आंबे बिंबे गेले असतील ते, आणि फणस पिकलेले असेल ना ते पण पडले असणार 100%. बघा वायर बघा अशी हलते, असे जॉईंट होतात ना तेव्हा शॉर्ट सर्किट जास्त होतात त्यावेळी. काय खरं दिसत नाही वातावरण. आपण लवकर निघूया, कारण की आपल्याला जायचं बागेमध्ये, आपले जे कामगार आहेत त्यांना घ्यायला जायचं आहे. या हे वायर, अरे आपली वायर कुठे गेली? माझी इंटरनेटची वायर वरती आहे, वरती. याला टच झाली ना मग काय खरं नाही. तशी टच झाली आहे ती, पण अशी कधी टच झाली नाही अजूनपर्यंत. याच्या वरतून आहे का खालून आहे? खालून आहे, खालून बघा, खालून आहे वायर, नशीब खालून वायर आहे आपली. काय वातावरण खूप बदलत चाललंय मंडळी. आणि आपला एक मित्र आलाय विचारे, तर तो घरी काम करतोय. त्याला सांगितलं तू काम कर, मी येतो. अरे देवा, काय खरं दिसत नाही. ते बघा वातावरण बघा, भयानक झालंय वातावरण, बेकार बेकार. हे लांब जा, होय लांब राहा, इथे फणस पडायचा नाही तर. पिकलेले फणस आहेत ना, पुढे काय दिसत नाही, बेकार धूळ आहे.
4 वर्षामध्ये पहिल्यांदा असं बघतोय वातावरण एवढं भयानक, ते पण पाऊस पण पडत नाहीये आणि त्याच्या अगोदर हा असं वातावरण होतंय. होय काय बघा, पळापळ चालू झाली आहे. बिचारे शेतकरी मंडळी आहेत ना, ज्यांच्याकडे गुरं आहेत, तर गवत वगैरे आहेत ना, ते झाकण्यासाठी चालले आहेत. पण आता राहील की नाही ते पण आहे.
हा जाऊन दे आता. शूटिंग करताय आमची बाबू.
अरे आंबे आंबे पडेल नाही तर.
काहीतरी म्हणू नको.
हे बघ आता पुढचं काहीच दिसत नाहीये. पाणी बघ केवढं आहे, पाऊस पडायला लागला. <laughs> आंब्यांची वाट लागली. जे होते आंबे ते घ्यायचे होते आपल्याला, उद्या परवा काढायचे होते. आणि आपला एक मित्र आहे सत्यम म्हणून, त्याला उद्या बोलवलं होतं. आजच त्याला बोललो होतो की घेऊन जा म्हणून, 9 वाजता ये, पण आला उशिरा आणि तो गेला क्रिकेटला आणि गेले ते पण आंबे मिळणार होते ते पण गेले. फांदे बिंदे पडलेत रस्त्यामध्ये. एकदम मस्त की सुगंध येतोय मातीचा. बारीक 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 पाऊस पडतोय ना, पूर्ण चेंज झाला क्लायमेट. आज 16 तारीख आहे, 16 मे, आणि ही परिस्थिती आहे. हळूहळू पाऊस आता कमी व्हायला लागलाय. पण एक सांगतो, मी माझ्या बागेत आलो, इथे रस्त्याच्या बाजूला आहे आपली ही बाग. तर आपल्याला एवढे आंबे पडलेले खाली भेटले बघा, आणि तयार आहे बघा, हातापेक्षा मोठा आंबा आहे. पण काय करायचा, उद्या आंबा हा काढायचा होता मला, आणि दुर्दैव असं की आजच पडला तो. हा बघ असा तयार आहे हा आंबा, बघा ना केवढा मोठा आहे, हातात मावत ना, आणि प्युअर ऑर्गॅनिक आंबा आहे. काय यार एवढा आंबा आहे बघा, अर्धा डझन आंबा आहे. आणि वरती आहे तिथे. मला वाटलं तर इकडचे आंबे पडले असतात, कारण की मगाशी दुपारच्या वेळी आहे ना, 2 वाजताच्या वेळी मी आलो होतो. हे बघा सूर्य बघा कसा वाटतोय, वेगळाच वाटतोय. 2 वाजता आलो होतो ना, इथे आंबे लागलेले, ते पडले खाली, लगेच घेऊन आलो. हे बघा इथे 2 राहिलेत.
हे दोन राहिले आहेत, अर्धा डझनपेक्षा जास्त आंबे आहेत. चला आता निघूया आपल्या बागेमध्ये. आता ऊन आलंय, 4 वाजून 40 मिनिटं झाले, ऊन आलं आता. बेकार परिस्थिती आहे, निसर्ग खूप बदलत चाललाय आणि आपल्या बागेमध्ये आता काम करतायत मंडळी. मगाशी आहे ना व्हिडिओमध्ये बघा तुम्ही, मी इथून गेलो आणि इथे दुर्घटना झाली. म्हणजे हे इथे कोकम होतं, कोकमाचं झाड होतं, रतांब्याचं झाड, ते तुटून खाली पडलं. नशीब ती त्या साईडला पडली नाही. काय 2 मिनिटाचाच फरक होता ना. मी पुढे गेलो आणि ही रतांबी इथे पडली, नाही तर कॅप्चर झाले असतं. या वादळामध्ये रतांबी पडली, मुळात ती खालून सुकली होती ना, ती पडली.
गार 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 फिरून आणि पडली.
होय काय
हो, बघितलं असतंस तर मी तिथनं बघते.
नाही, मग आता मी तिथंच उभा होतो, कॅप्चर झालं असतं पडताना.
माझ्याकडे मोबाईल नव्हता ना, नाही तर मी काढणार होती, शूट करणार होती थोडं.
पडली ती.